नमस्कार मित्रांनो, सुधारणा व पुनर्वसन कारागृह विभाग महाराष्ट्र शासन या विभागामध्ये पदभरतीसाठी जाहिरात आलेली आहे. एकूण पदे 255 आहेत. वेगवेगळी पदे आहेत. यामध्ये लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्न श्रेणी अशी ही पदे आहेत आणि याचा अर्ज करण्याची तारीख 1/1/2024 ते 21/1/2024 आहे मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, या महामराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण सविस्तर जाहिरात बघूयात. तर मित्रांनो, जाहिरात अशी आहे. कारागृह विभाग महाराष्ट्र शासन. महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाअंतर्गत लिपिक, वरिष्ठ लिपिक, लघुलेखक, निम्न श्रेणी तसेच तांत्रिक संवर्गातील गट क खालील नमूद केलेप्रमाणे एकूण 255 पदांच्या सरळ सेवा भरतीकरिता जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये वेगवेगळी पदे आहेत. लिपिक आहे, वरिष्ठ लिपिक आहे, लघुलेखक, निम्न श्रेणी, मिश्रक, शिक्षक, शिवणकाम अशी वेगवेगळी ही पदे 25 पदे असून पूर्ण जागा ह्या 255 आहेत. यामध्ये एकूण पदे, त्यांची वेतन श्रेणी अशी सविस्तर ही माहिती दिलेली आहे आणि अर्ज करण्याची तारीख 1/1/2024 ते 21/1/2024 या कालावधीत आहे मित्रांनो. आणि याबाबतची सविस्तर जाहिरातसुद्धा याच संकेतस्थळावर दिलेली आहे. या पात्रतेत जर आपण बसत असाल तर नक्कीच आपण या पदांसाठी अर्ज करावा मित्रांनो, अशी ही जाहिरात आहे. आपल्याला सविस्तर जाहिरात बघायची असेल तर या आपण संकेतस्थळावर भेट देऊन सविस्तर जाहिरात वाचून घ्यावी आणि आपली पात्रता असेल तर नक्कीच अर्ज करावा मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या इतर बांधवांना शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.